जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिल्ह्यातील सर्व नगर परिषद व नगरपालिका निवडणुका स्वतंत्रपणे लढविण्याचा निर्णय घेतला आहे पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढविणे स्थानिक स्तरावर जनतेशी थेट संपर्क साधणे आणि विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढविणे हा यामागील उद्देश असल्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी सांगितले आहे यावेळी त्यांनी सांगितले की नवापूर शहादा तळोदा येथे आम्ही स्वतंत्र उमेदवार उभे करू येथे कोणाशीही युती होणार नाही परंतु नंदुरबार नगरपालिकेत मित्र पक्षाने समाधानकारक जागा न दिल्यास राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष पदासह स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल पक्षाची विचारधारा विकास आणि पारदर्शक कारभार यावर आमचा विश्वास आहे कोणत्याही आघाडीच्या दबावाखाली न राहता आम्ही स्वतःच्या बळावर नागरिकांचा विश्वास जिंकू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणात मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे जिल्ह्यातील प्रत्येक नगरपालिकेत स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देत प्रचार आखण्यात येणार असून पक्ष संघटनांनी तयारी सुरू केली आहे नंदुरबारसह शहादा नवापूर तळोदा नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकविण्याचा निर्धार जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी व्यक्त केला आह आहे आणि चार ने नगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी आपा आपल्या स्वबळाची एक चाचपणी सुरू आहे नवापूरमध्ये देखील आम्हाला पक्ष काही पक्षांना सोबत घेऊन तिथे युती करून त्या ठिकाणी कशाप्रकारे राष्ट्रवादीचा न पॅनल देता येईल याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे राष्ट्रवादीचं नगराध्यक्ष आम्ही त्या ठिकाणी पद आम्ही लढवणार हे तर आम्ही ऑलरेडी घोषित केलेलं आहे त्याच्यामुळं तिथं आम्ही आमचं पॅनल दिल पण आम्ही तिथं लढताना आमच्यासोबत जे जे पक्ष समविचारी पक्ष मित्रपक्ष यांना एकत्र घेऊन लढण्याची देखील आमची त्या ठिकाणी तयारी आहे शहादा नगरपालिकेमध्ये मात्र त्या ठिकाणी आम्ही स्वबळाची चाचपणी केलेली आहे स्वबळावर लढण्याची आमची तयारी झालेली आहे तिथे देखील आम्ही नगराध्यक्षाच्या उमेदवारासह संपूर्ण त्या ठिकाणी प्रभाग आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत मात्र त्याचबरोबर आमची काही समविचारी पक्षांशी बोलणी सुरू आहे ते देखील येत्या काळामध्ये डिक्लेअर होईल तळोद्यामध्ये देखील परिस्थिती साधारणपणे अशीच आहे स्वबळाची तयारी सुरू आहे नगराध्यक्षा आमचा योग्य उमेदवार त्या ठिकाणी आमचा त्याचा शोध सुरू आहे बोलणी सुरू आहे नगराध्यक्षाचा योग्य उमेदवार जर आम्हाला मिळाला तर तळोद्याची देखील आम्ही संपूर्ण पॅनलसह त्या ठिकाणी तळोद्यामध्ये आम्ही जागा लढवणार आहोत नंदुरबारमध्ये त्या ठिकाणी माझे बोलणी आमच्या मित्रपक्षांशी सुरू आहे तडजोड सुरू आहे त्याच्यात विशेष करून आ, शिंदे गटाबरोबर शिंदे गटाच्या सर्व नेत्यांबरोबर मी त्या ठिकाणी चर्चा करत आहे आदरणीय चंदू भैया असतील शिंदूदादा असेल असे सर्व मंडळींसोबत मी बोललेलो आहे जागांच्या आकड्यामध्ये थोडंसं मागे पुढे होत आहे जर मना कर्त त्या ठिकाणी तर निश्चित त्या ठिकाणी आम्ही शिंदेगटासोबत देखील जाण्याचा प्रयत्न राहील मात्र जर त्या ठिकाणी नंदुरबारमधली परिस्थिती जर आम्हाला समाधानकारक वाटली नाही आमच्या कारण तिथं मोठा भाऊ आमचा शिंदेगड आहे ते त्यांची संख्याबळ म्हणता सगळं नव्हता खूप जास्त आहे मागील काळात देखील खूप म्हणजे मागच्या काळामध्ये तर राष्ट्रवादीचा इथे नगरसेवक देखील नव्हता एकही नगरसेवक नव्हता तर अशी सगळी मात्र या दरम्यानच्या काळात आम्ही शहरामध्ये काम केलेलं आहे पक्षाने शहरात पक्ष वाढलेला आहे स्वतःचा एक वोटर बेस त्या ठिकाणी तयार करून ठेवलेला आहे या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडे जागा मागत आहोत समाधानकारक जागा मिळाल्या तर मात्र निश्चित त्या ठिकाणी आम्ही युती करू आणि युतीमध्ये नंदुरबारमध्ये राहू अशी देखील शक्यता आहे एक संपूर्ण जिल्ह्याचं सार जर आपण एक सारासार विचार केला नगरपालिकांच्या निवडणुकीच्या बाबतीत तर ह्या चार नगरपालिकांपैकी आम्ही शहादा तळोदा आणि नवापूरमध्ये आमचा नगराध्यक्ष देणार आहोत नंदुरबारमध्ये मात्र आम्ही जर समाधानकारक जागा मिळाल्या कारण आम्हाला नंदुरबारमध्ये मागच्या वेळेस आमचा तिथं नगरसेवक देखील आहे नव्हता मात्र आम्ही माझ्या कार्यकाळामध्ये मी जे काम केलं त्याच्या जोरावर आम्ही त्यांच्याकडे काही जागा मागितल्या त्या जर समाधानकारक मिळाल्या तर निश्चित आम्ही शि शिंदे गटाबरोबर पण जाऊ शकतो आणि त्या त्यावेळेस मात्र आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार देणार नाही आम्ही शिंदे गटाच्या नगराध्यक्षाला देख त्या ठिकाणी आम्ही त्याला पाठिंबा देऊ मात्र आम्हाला समाधानकारक जागा मिळाल्या तर अन्यथा मग आमच्या समोर देखील काही पर्याय राहणार नाही आणि तो पर्याय गटच सोडणार नाही किंवा त्यांनी पण विचार करावा अन्यथा आम्हाला देखील आमचं अस्तित्व दाखवण्याकरता ही नगरपालिका लढवावी लागेल